हर <muchas> जीान आमच्या या काँग्रेस पाठवून काँग्रेसच्या आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते माझा आवाज ज्या नागरिकांपर्यंत जात असेल त्या पोलिसांपर्यंत जात असेल त्या सर्वांना आपण एकच गोष्ट सांगायची की आपण जर एक लोकप्रतिनिधीची निवड निवड करतो तर त्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे पण या लोकप्रतिनिधी मुरली मोळ मी तुम्हाला आम्हाला लाजवेल तुम्हाला आमचा अपमान करेल अशा पद्धतीने काम केलेलं आहे ते मंदिर सुरुवातीला पहिल्या दिवसापासून आजपर्यंत खोटं बोलत आल्याने ते खोटं सिद्ध झालं पहिले त्या महावीर जयंतीच्या दिवशी मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेले मी पूर्वीचा काय ऐकायचो रात्री अपरात्री दर्शनाला जायचे आणि पैशाची पेटी असायची ना ती चोरी करायची पण भारतीय जनता पक्षाचा खासदार दिवसा मंदिरात जातो आणि मंदिरात सोडून देतो एवढ्या मोठ्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचा खासदार एवढं परिवर्तन करतो नंतर म्हणतो तो योगायोग असेल मी आपल्याला योगायोगाची यादी मोजायला सांगतो आपण सुरुवात करा महावीर जयंतीला मोहन जातात त्याच्यामुळे योगायोग गोखले यो पिंडर असतात पहिला योगायोग लगेच पंधरा दिवसामध्ये जागा विकायचं निर्णय ट्रस्टी करतात की कुठे योगायोग त्यानंतर ट्रस्टी त्याच्यावर कन्सल्टेशन नेतात मेरिट कन्सल्टेशन त्याचा प्रमुख मुर्णिंग वर जिकवा योगायोग चौथा योगायोग पुणे चॅरिटी सोडून मुंबईत चॅरिटी कमिशनर मान्यता तर त्याच्या पंधरा दिवसात देवेंद्र निकाल नऊ तारखेला आठ तारखेला खरेदी खात होतं किती योगायोग योगायोग सत्तर कोटी बोलण्यास खर्च देते किती योगायोग त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्या नंतर चर्चा सुरू होते चर्चा सुरू झाल्यावर मोहोळ म्हणतात माझा त्याच्याशी काही संबंध नाही मग एफिडेव्हिट बाहेर निघतो त्याचे टोखले पर्यटन रांगलेकर हे त्यांचे पार्टनर असतात कितवा योगायला असे किती योग आहे फोरली मॉलसेल योगा त्याच टोकली बिडे केला एकच तो पण केला मुरली जी कितवा योगा एका भोगा जोर म्हणायचा मनोहर मोहन साहेब तुम्हाला या पापाचा भोग भोगावा लागेल तुम्हाला आम्ही देवेंद्र फडणवीसांना भोगावा लागेल आणि जे पाप तुम्ही केलं एखाद्या भोरटा चोर पैशाची पेटी मंदिरातली चोरतो अरे तुम्ही अख्या मंदिर चोरलं आणि भरापा सूर तुम्हाला झालेला आहे जागेचा माझी मागणी आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पोलिसांनी अवाट करावं ज्यांच्या ज्यांच्या जमिनी हडपल्यात त्यांनी पुढे येऊन तक्रार करावी शंभर येतील त्याच्यात नव्याण्णव मोहोळांचं नाव येईल असे मी खात्रीला सांगतो परत एकदा हे आंदोलन जोपर्यंत राजी राजीनामा देत नाही तर ते त्यांचा फरजित राजीनामा येत नाही तोपर्यंत चालू राहणार आणि मी जे समाजालाही सांगतो पुणेकरांनाही सांगतो हे स्थगिती दिलीये रद्द नाही आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीवर स्थगितीवर राहणार महानगरपालिकेची निवडणूक संपली की परत भस्मासूर जागा होणार आणि जागा हडपणार व्हा आज शेजारचे मंदिर हडप केले उद्या माझं मंदिर होईल माझं घर होईल ओसरी होईल सगळं जाईल म्हणून या भारतीय जनता पक्षाचे मोर असतील हे जे जमीन हडप करणारे भस्मासूर असतील त्यांना आवडा आणि जर त्यांना आवडायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेलं संधान त्या संधानाच्या मार्फत यांना घरी बसवलं पाहिजे जाब विसरलं पाहिजे एवढंच म्हणून थांबतो धन्यवाद स्वयं जय महाराष्ट्र